दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या याद्या जाहीर होत असल्याने नेते मंडळींमध्ये धाकधूक वाढली. याद्या अंतिम टप्प्यात आल्या असल्याने Nashik लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे गटाने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचे नाव जाहीर केले आहे. यामुळे आता राष्ट्रवादीकडून कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा आहे. राष्ट्रवादीकडून मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याने आता लोकसभेसाठी वाजे विरुद्ध भुजबळ अशी लढत होणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. दरम्यान आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याने शिवसैनिकांनी अस्वस्थ होण्याचे कारण नाही, मी देखील तुमच्यातूनच आलोय असं सांगत भुजबळांनी लढण्याचे संकेत दिलेत. यामुळे आता वाजे विरुद्ध भुजबळ अशी लढत रंगणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, Daksh news, Nashik.